हाय फ्रेंड, आपण आज भाकर कशी बनवायची हे शिकणार आहोत. त्यासाठी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, पाणी आणि तवा ठेवलेला आहे. आता आपण भाकर बनवूयात. चला, मी आता पाणी पिठात पाणी ओतून घेणार आहे. तिंबून कसं तिंबायचं बघा. थोडंसं पाणी ओतायचं. थोडंसं पातळ झालं तर म्हणून आपण चाळून घेतलं. आता आपण त्याचं कसं तिंबायचं ते तिंबून दाखवणार आहे. असं करून घेतल्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडंसंच पीठ भाकरीला, थोडंसं काढून ठेवायचं. सगळीकडून पीठ आपण चकाच पुसून घ्यायचं पिठाने. असं तिंबून घ्यायचं. असं तिंबून घ्यायचं. तिंबून झाल्यानंतर असं गोल करून घ्यायचं. आणि तिंबून घ्यायचं. असा आता आपण गोळा करून घ्यायचा चपटा. असं करायचं. आता आपण भाकर टाकण्यासाठी पीठ चाळून घेऊया. असं पीठ चाळायचं. पीठ चाळल्यानंतर असं थोडंसं जवळ घ्यायचं आणि त्याच्यावर ते टाकायचं. आणि असं असं बघा कसं ठेवायचं, असं होते हे आहे ना. आता हे एक हात धरायचा आणि त्याला एक हात कडनी लावायचं आणि त्याने असं थोडंसं थोडंसं फिरवत फिरवत फिरवायचं. आणि नंतर थोडी मोठी झाल्यानंतर असं कडनी दोन्ही हाताने थोडं थोडं फिरवायचं, साईडला दोन्ही असं फिरवायचं, दोन्ही साईडला छान गोल करून घ्यायचं. थोडंसं तुटली तर अशी अशी करायची साईडने आणि आणि फिरवायचं, गोल बनवून घ्यायची भाकर छानपैकी. हे आपली भाकर तयार झाली आहे. आता आपण तव्यावर टाकणार आहोत. कशी टाकायची मी सांगते तव्यावर. हे आपलं पीठ आहे. आता तव्यावर कशी टाकायची, कशी उचलायची मी सांगते भाकर. हे आता आपण अशी हातावर घ्यायची, अशी हात घालायचा खालून, मग अशी ह्या हातावर टाकायची, मग अशी उचलायची आणि मग अशी हळूच तव्यावर टाकायची. आता आपण पाणी लावून घेऊ द्या भाकरीला. असं पाणी लावून घ्यायचं चौकून. आपला तवा तापलेला आहे, असं चौकून पाणी लावून घ्यायचं, पुसून घ्यायचं असं. आता आपण भाकर भाजून घेणार आहोत. तर आपली भाकर, हे भाकर आता आपण पलटून घ्यायची. मी आता हातानेच घेणार आहे पलटून भाकर. बघा कशी घ्यायची, हे असं धरायचं आणि असं टाकायचं. मी घेतली पलटून भाकर, थोडीशी भाजली आणि आता भाजून पलटायची परत. ते भाजली तर आपण तोपर्यंत इथं दुसऱ्या भाकरीला पीठ तिंबून घेत आहोत. बघा, थोडंसं पातळ झालं म्हणून थोडंसं पीठ घेतलं.
आता लगेच दुसरी भाकर तयार करायची. पीठ तिंबून घेतलेलं आहे. तर ते असं हातावर घ्यायचं, त्याला असं गोल करायचं. आणि पीठ चाळायचं आणि असं करायचं आणि त्याच्यावर असं टाकून घ्यायचं. एक हात लावायचा साईडला आणि एक वरून घ्यायचा, असा उजवा हात वरून घ्यायचा, डावा हात साईडला लावायचा, असं दमान करायचं. आता आपण हे पण भाकर बघणार आहोत. भाकर भाजली का बघा, आणि थोडीशी राहिलेली आहे भाजायची, ते आपण भाजू. आता मी तोपर्यंत इकडं भाकर थापून घेत आहे दुसरी. बघा आपली मागून भाकर भाजून झालेली आहे. आता ह्या साईडने भाकर भाजून घेऊया. आपली भाकर फुगायली आहे, फुगायली आहे, आपली भाकर फुगली आहे. आता आपली भाकर भाजायची थोडी राहिली आहे. भाकर फुगलेली आहे. अशा प्रकारे आपण भाकरी केल्यानंतर फुगतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करत जावा. Thank you. अशी भाकर भाजायची. मी हातानेच भाजते, मला उलटण्याची गरज नाही लागत. तुम्हाला लागत असली तर तुम्ही घेऊ शकता. हे आता आपली भाकर चौकोन भाजून झालेली आहे. हो का, भाजून झालेली आहे भाकर. आता आपण हे काढून घेऊयात. आता आपण दुसरी भाकर तयार केली आहे इकडं तोपर्यंत. आता हे तव्यावर टाकूया. कशी टाकायची सांगते हा.
हातावर घे, एक हाताने वर करायची आणि उचलायची दुसऱ्या हाताने, आणि वर टाकताना अशी हळूच टाकायची अशी दमाने. आणि याला पाणी लावून घ्यायचं, असं पाणी लावायचं. बघा कसं लावायचं पाणी बघून घ्या, पोळत नसतं. गॅस ठेवायचा, असं पाणी लावून घ्यायचं चौकोन, कुठंही नाही ठेवायचं जागा, चौकोन घ्यायचं पाणी लावून. थोडीशी खालून भाजल्यानंतर आपण पलटून घ्यायची, थोडीशी भाजल्यानंतर. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओला लाईक. हो का, आता आपली खालून भाजली आहे थोडीशी, आता आपण पलटून घ्यायची अशी. अशा प्रकारे भाकर करायची. तर बघा हे भाजायचे आपल्याला, कसे भाजायचे मी दाखवते. आपल्याला भाकरीला भाजायला वेळ लागतो. अशा प्रकारे आपण भाकरी करत जावा, नक्कीच तुम्हाला जमतील छान प्रकारे पण. हो का, आपली भाजलेली आहे भाकर, थोडीशी राहिली, ते पण भाजून घेऊयात. जिकडे कच्ची राहिली तिकडे थोडीशी फिरून घ्यायची अशी. आता आपण पलटून घेऊ, भाजून झालेली आहे. आता आपली भाकर फुगलेली आहे, आपली भाकर फुगून गेली. आता भाजून घ्यायची अशी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच भाकरी करत जावा तुम्ही पण. Thank you, welcome. Like and subscribe please.